घेऊन बंधू मुराळे येईल ग भीमा जयंती सणाला मला मायराने येईल ग जयंती सणाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती बेलवाडी इथली आहे बघा. बेलवाडीमध्ये दोन तीनच घरं आहेत, पण जयंती खूप चांगली आणि शांततेत पार पडली. डी जेचे सॉन्ग नव्हते, काही नाही. ढोल ताशाच्या गजरामध्ये मिरवणूक निघालेली होती. खूप छान मिरवणूक होती. बायांनी फुगड्या खेळल्या, गाणी म्हणली, नारे दिले. एवढी छान जयंती झाली, खूप शांततेत पार पडली. बेलवाडीमध्ये दोन नाही तीनच घर आहेत बघा जय भीमवाले. छोटंसं गाव मोठं आहे, पण जय भीमवाले दोन तीनच घर आहेत. तर पहिली बार मी बेलवाडीला जयंतीला गेले होते आणि खूप मजा येत होती. ढोल ताशाच्या गजरामध्ये मिरवणूक निघाली होती. तर चला बघूया मग बेलवाडीची जयंती. चला तर मग कशी वाटली तुम्हाला छोट्याशा खेडेगावातली भीम जयंती? दोन तीनच घरं असलेली जय भीमवाले खेडेगाव म्हणजे बेलवाडी. आणि जयंती तर एवढी छान झाली. ढोल ताशाच्या गजरामध्ये मिरवणूक निघालेली होती. खूपच छान वाट वाटत होतं. आणि तुम्हाला कशी वाटली ती जयंती तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जय भीमवाले असाल तर कमेंट जरूर करा. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.